समोरच्या दिशेनं गॅप, चांगलं चांगला आय कॉन्टॅक्ट, चांगला ताळमेळ पाहायला मिळतोय. गौरव असेल, त्याचबरोबर आपण पाहतोय अमे, या दोघांच्या माध्यमातून चांगला ताळमेळ बघायला मिळतोय. कमाल धमाल बेमिसाल असं या ठिकाणी क्रिकेट खेळलं जाते. महत्वपूर्ण मॅच मध्ये दोन्ही संघ खेळत आहेत. तिसरं षटक ऑन बोर्डला चालू आहे. सो प्रोग्रेस मध्ये असेल आणि या ओव्हरमधील अजून तीन चेंडूंचा खेळ मात्र बाकी आहे. आमचे सांख्यिकी तज्ज्ञ निलेश रमजे देखील आमच्या समोर जोडले गेलेले आहेत, त्यांचं देखील स्वागत आहे. दुर्वा स्पोर्ट्स या चॅनलच्या मानसिक मायबाप आपल्या समोर जोडले गेलेले आहेत. नाते सर्व अभि हे आपण पाहिलेले असाल. फुलटॉस बॉल आहे समोरच्या दिशेनं, थोडं पुन्हा एकदा चेंडू हातामधून निसटतो, एकच रन्स मिळणार आहे. गौरव थोडासा नाराज दिसतो आपल्या साथीदारावरती. बॉलिंग शानदार चालू आहे. अजू दैवलकर इथे मात्र हारत नाहीयेत, ते सांगतायत की आप शेर हम भी सव्वा शेर, हम भी किसी से कम नाही. चांगल्या प्रकारचं क्रिकेट तुम्हाला देखील खेळणं खूप गरजेचं असेल. गौरव पाटील आहे. यॉर्कर लेनचा चेंडू, धावचीतची संधी, जर का डिरेक्ट हिट असता करीबी मामला बघायला मिळू शकला असता. अज्जू आता या ठिकाणी गौरव पाटीलला देखील थांबवण्याचं काम निश्चित. नो चेंडू आपण बघतो विकेटच्या बाहेर चेंडू ट्रॅव्हल झाला, याच कारणास्तव अंपायरच्या माध्यमातून नो घोषित केला गेला. एक एक्स्ट्राच मात्र मिळतोय. याच्या अगोदर अजून मागच्या षटकाच्या देखील शेवटच्या अगोदरच्या बॉलवरती देखील एक व्हाईट बॉल टाकला, त्याच्यानंतर त्यांनी शेवटचा बॉल कंप्लीट केला, परंतु इथे दोन रन्स एक्स्ट्राचे दिलेत शेवटचा चेंडू खेळण्यासाठी. ऑनला ड्राईव्ह केला ऋषी पाचरटकर, बॉलवरती प्रचंड वेगन आलाय, परंतु थोडासा या ठिकाणी जो थ्रो आहे स्लो पाहायला मिळतोय. तीनचा खेळ वन शॉट असेल, वन शॉट असणार आहे, दोन रन्स ऍड करावे लागतील. संघाचं स्कोरबोर्ड मात्र बेचाळीस रन्स झालेले आहेत. तीन ओव्हर नंतर बेचाळीस रन्स, बेचाळीस रन्स आपल्याला पाहायला मिळतील. शेवटचा षटक गोलंदाजी मार्कवरती संदेश साळवी, एक्सपिरियन्स बॉलर आहे संदेश. गोलंदाजीसाठी संदेश तयार असेल. गोलंदाजी करेल लेफ्ट हँडेड बॅटरसाठी. चांगला बॉल आहे, पहिलाच बॉल भिरकावलाय, क्षेत्ररक्षक आहेत आणि सरळ मात्र हातामध्ये कॅच. यश यशस्वी बनतोय. कोण म्हणतंय यश यशस्वी होत नाही? यश नावाची मुलं खऱ्या अर्थाने यशस्वीच होत असतात, कारण त्यांच्या नावामध्ये यश दडलंय. आज यशनं शानदार कॅच पकडली आहे. सातत्याने या खेळाडूला ओरम क्रिकेट फॉर्मॅट खेळताना आपण पाहतो. मुंबईच्या गावदेवी सारख्या अगदी संघाकडे हा खेळाडू खेळताना दिसतो, परंतु आता त्यांनी सांगितलंय मला ॲज अ प्लेअर म्हणून या ठिकाणी या स्पर्धेमध्ये खेळण्याची संधी मिळाली आहे, मी आता एफर्ट्स देणार आहे. काय शानदार पकडले लॉंग लेगच्या परिसरामध्ये. अमेय पवारची मोठी चूक घडली, आवश्यकता नव्हती. ज्याप्रमाणे अगदी डिफेन्सिव्ह क्रिकेट चाललंय ना, तेच क्रिकेट खेळणं गरजेचं होतं, परंतु कुठेतरी या अगदी पार्टनरशिपला ब्रेक लावण्याचं काम संदेश साळवीनं मात्र केलंय. पहिला चेंडू अगदी चेंडू पडल्यानंतर काटा बदलत होता, अगदी आपण बघायला गेलं तर अगेन्स्ट the turn खेळण्याचा प्रयत्न होता. सूरज बॅटिंग मार्कवरती आहे, लेफ्ट हँडेड बॅटर. डावखुऱ्या शैलीचा तो फलंदाज सूरज. चेंडू पडल्यानंतर चांगला बाउन्स मिळतोय. संदेश साळवी समोरच्या दिशेनं यावेळेस देखील आपण बघतो तर रन्स मिळून जातील. धावसंख्या या ठिकाणी आपण पाहिले दोन घेतले फोर्टी फोर फोर्टी फोर चव्वेचाळीस या आकड्यावरती. याच्यानंतर तार शिलवण आणि त्याचबरोबर प्रतिस्पर्धी संघ असेल आरजे स्पोर्ट्स शिवाजीनगर. काय बॉल टाकलाय संदेश साळवी, कमाल धमाल बेमिसाल बॉलिंग चाललेली आहे. दोन्ही टीमचे कॅप्टन टॉस साठी लवकरात लवकर टॉस बॉक्स कडे मार्गस्थ व्हा. त्याचबरोबर आपण टॉस करण्यासाठी विनंती करूयात फ्रेंड सर्कल टेटवलीच्या आधारस्तंभ आदरणीय मनीषजी नासरे यांच्या शुभ हस्ते आपण टॉस करणार आहोत. दोन्ही टीमचे कॅप्टन येथील आरजे स्पोर्ट शिवाजीनगर आणि तार इलेव्हन. बॅटिंगसाठी सुशांतला पाठवलं गेले. सुशांत बॅटिंगसाठी आलेला आहे स्वराज फ्रेंच फायटर्स या टीमचा. टॉस का बॉसकडे आपण मार्गस्थ व्हा दोन्ही टीमचे कॅप्टन. हे षटक संपल्यानंतर दोन्ही टीमचे कॅप्टन येतील. फोर्टी फोर चव्वेचाळीस. काय गोलंदाजी झाले, बॅक टू बॅक विकेट आले. पहिल्या बॉलवर विकेट, त्याच्यानंतरला लगेच बॉल शाह एकदा सुरेख टाकला जातोय. थोडंसं फंबलिंग आजच्या दिवसामध्ये हा जो क्षेत्ररक्षक आहे ना थोडंसं फंबल करताना बघायला मिळालंय. चांगल्या क्षेत्ररक्षणाचा नजारा पाहायला मिळत नाहीये. थोडंसं अग्रेसिव्ह त्या चेंडूवरती जातोय. शेवटच्या दोन चेंडू शिल्लक असतील या ओव्हरमध्ये अक्षरशः बांधून ठेवले फलंदाजांना संदेश साळवीनं. आर्या फायटर्सनं टॉस जिंकला, फिल्डिंगचं डिसिजन घेतलं. गौरव पाटील वन मॅन या ठिकाणी अगदी झुंज देताना दिसतोय. यावेळेला विथ the turn खेळायचं होतं त्याला, परंतु बॅट आणि बॉलचा आपण बघतोय ना तरी रन्स तेवढा चांगला संपर्क आहे. दोन रन्स मिळते, चांगले डील करावे लागतील ना. शेवटचा बॉल आहे, या शेवटच्या बॉलवरती किती मोठी डील केली जाईल, किती रनांची डील असेल हे पाहावं लागेल. स्कोरबोर्ड आता थांबले फोर्टी सेव्हन सत्तेचाळीस या आकड्यावरती. किती मोठी डील केली जाते हे देखील पाहावं लागेल. सुरुवात विकेटनं आणि या ओव्हरचा अंत देखील विकेटनं. चारचा खेळ संपला फोर्टी सेव्हन, जिंकण्यासाठी अठ्ठेचाळीस.